मुंबईला गेलो आणि संतोष पवारला बोलून घेतलं. माझा आवडता लेखक आहे तो आणि त्यांनी चित्रपट कधी लिहिला नव्हता. तर संतोषला विचारलं, संतोषला सांगितलं की आता वयानुसार मला तरी वाटलं असं की कदाचित मी आणि सुप्रिया आम्ही कितीपत सूट होऊ या रोल्स करता. त्यामुळे माझ्या डोक्यात आलं आपण भरतला घेऊया का हिरो म्हणून आणि हिरोईन म्हणून कोणाला तरी असं घेऊया का. हिच्याशी पण मी बोललो. भरतला सुद्धा माझ्याबरोबर काम करायचं. ते एकदा भेटला तर त्याला मी सांगितलं की मी काहीतरी विचार करतोय ना, हा हा करा करा, मला करायचं आहे काम भरत. पण त्यानंतर संतोषच्या बरोबर सिटिंग्स झाल्या आणि त्यांनी मला विचारलं की सर एक विचार तुम्हाला. मला बोल, तुम्ही कोणाला साईन केलं आहे का? म्हणलं नाही केलं आहे कोणाला. तुम्ही दोघं करा ना रोल, तुम्ही दोघं केलं तर तुम्हा दोघांवरती प्रेक्षकांचं प्रेम आहे भरपूर. इतकी वर्ष तुम्ही दोघं एकत्र दिसलेले नाही आहात, तर तुम्ही दोघं करा, तुम्ही दोघं फार छान दिसाल. तुम्ही स्वतःला का असं समजताय की तुम्ही खूप मोठे झालाय वयाने?
नाही, पण नंतर मग ते त्या अनुषंगाने थोडं 10 वर्ष लग्नाला झालेली आहेत हे असं सगळं दाखवलं होतं. मूलबाळ नाहीये त्यावेळेला आपल्याला लग्नाला तसेच 20 वर्ष झालेली तोपर्यंत.
हो, तोपर्यंत 20 वर्ष.
तो असंच आम्ही ते.
पण माझा म्हणण्याचा अर्थ असा होता की तेव्हा ते ठरलं.